V L P L Veerashaiva Lingayat Premier League cricket स्पर्धेचे थाटात उद्घाटन. वीरशैव लिंगायत ऑर्गनायझेशनच्या वतीने वर्षभर विविध सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, क्रीडा सर्व उपक्रम राबविले जातात. त्याप्रमाणे गेल्या दोन वर्षापासून वीरशैव लिंगायत समाजातील युवकांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी क्रिकेट सामने भरवले जाते. या व्ही एल पी एलचे संस्थापक अध्यक्ष केदारनाथ बिराजदार यांच्या मार्गदर्शनाखाली व शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष व वीरशैव समाजातील युवा नेते मनीष काळजे यांच्या अध्यक्षतेखाली सोलापुरातील भैया चौक येथील रेल्वे ग्राउंडवर टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचे आयोजन सत्तावीस जानेवारी ते एक फेब्रुवारीपर्यंत करण्यात आले आहे. या क्रिकेट लीग स्पर्धेचे उद्घाटन शनिवार सत्तावीस जानेवारी रोजी सायंकाळी सात वाजता बसवारूढ मठाचे मठाधीश शिवपुत्र महास्वामीजी यांच्या अमृत हस्ते मोठ्या थाटात करण्यात आले. मान्यवरांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन करून वीरशैव लिंगायत प्रीमियर लीगचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर व्ही एल पी एलचे संस्थापक अध्यक्ष केदारनाथ बिराजदार, वीरशैव लिंगायत प्रीमियर लीगचे अध्यक्ष मनीष काळजे, स्वागताध्यक्ष श्रीशैल अंबारे, माजी सहाय्यक आयुक्त दीपक आर्वे, डॉक्टर प्रकाश घटोळे, सिद्धय्या स्वामी हिरेमठ, डॉक्टर सोनाली घोंगडे, प्रथमेश म्हेत्रे, धनंजय हिरेमठ, आनंद मुस्तारे, मेहुल भुरे, बसवराज अयंगार, रेवणसिद्ध बिज्जरगी, परमेश्वर माळगे, आनंद थळंगे यांच्यासह संघ मालक आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी खेळाडूंना स्पोर्ट्स किट देऊन खेळाडूंचे स्वागत करण्यात आले. यानंतर मान्यवरांच्या उपस्थितीत क्रीडा ज्योत प्रज्वलित करून मैदानावर क्रीडा ज्योतसह सर्व मान्यवर क्रिकेट पिचचे पूजन करून राष्ट्रगीत म्हणण्यात आले.
तव शुभ नामे जागे मागे गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की जय! भारत माता की जय! जय श्रीराम!
यानंतर फटाक्याच्या आतिषबाजीने संपूर्ण परिसर दुमदुमला होता. प्रथम मान्यवरांनी क्रिकेटचा आनंद लुटला.
हे कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी वीरशैव यूथ ऑर्गनायझेशनचे सर्व पदाधिकारी, वीरशैव प्रीमियर लीगचे सर्व खेळाडू यांच्यासह सर्व समाज बांधवांचे सहकार्य लाभले. या प्रसंगी मोठ्या संख्येने खेळाडू, समाज बांधव उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक ऑर्गनायझेशनचे अध्यक्ष गौरव जक्कापुरे, सूत्रसंचालन गुरुनाथ निंबाळे व आभार सचिव हरकुड यांनी केले.